नमस्कार, आजचा दिवस या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहे 6 नोव्हेंबर. आजचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 57 मिनिटे ते सकाळी 12 वाजून 21 मिनिटे आणि दुपारी 1 वाजून 21 मिनिटे ते 2 वाजून 38 मिनिटे. मेष रास, आज धनाची आणि मनाची श्रीमंती चमकविणारा आजचा हा दिवस आहे. गृहिणींसाठी घरात संवाद जपावा, भावनांवर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक प्रेम आपल्या शब्दाने वाढणार आहे. शब्द गोड राहणार आहेत, शब्दाने लोक आकर्षित होतील. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र गुप्त ताण जाणवेल, शांतपणे निर्णय घ्या. विद्यार्थी मित्र एकाग्रतेत चढ उतार होणार आहे, पण प्रयत्नांना फळ मिळणार आहे. शेतकरी मित्र जमिनींचे काम काळजीपूर्वक करा, उपकरणांची आपली तपासणी करा. आर्थिक क्षेत्रामध्ये काही अनपेक्षित खर्च आज होऊ शकतो. आजचा मंत्र आहे ओम अंगारकाय नमः आणि शुभरंग आहे लाल, शुभ अंक आहे 9. वृषभ रास, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली असा सांगणार हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. कुटुंब आज एकत्र येईल, त्यातून खेळीमेळीचं वातावरण आज दिवसभर राहणार आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र नवा संपर्क आज उपयोगी ठरेल. लोकांच्या संपर्कात जा, आपलं नेटवर्क वाढवा, कारण आजचं तुमचं व्यक्तिमत्व हे आकर्षक आहे. विद्यार्थी मित्र अभ्यासात प्रगती, शिक्षकांचा पाठिंबा आज मिळणार आहे. शेतकरी मित्र हवामान आज अनुकूल आहे, शेतीमध्ये उत्साह वाढणार आहे, त्याचा लाभ करून घ्या. आर्थिक क्षेत्रामध्ये नफा मिळण्याची आज शक्यता आहे. आजचा मंत्र आहे ओम शुक्राय नमः. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. मिथुन रास, जगणं म्हणजे लढणं हे सांगणारा आजचा हा कणखर दिवस आहे. गृहिणींसाठी घरातील आज मोठ्यांचा सल्ला घ्या, वादविवाद होण्याची शक्यता आहे तो टाळा. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र कमाईत कामामध्ये घाई टाळा, अतिघाई संकटात नाही असा अनुभव आज येईल. संयम ठेवा. अनपेक्षित खर्च आज वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्र लक्ष विचलित होऊ शकतं, शांत राहा. मानसिक ताण आज वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र बाजारभाव बघूनच विक्री करा. आर्थिक क्षेत्रात साठवणुकीवर भर द्या. मंत्र आहे ओम बुधाय नमः. शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 5. कर्क रास, लाभ मिळवून देणारा आजचा हा दिवस आलेला आहे. गृहिणींसाठी आज प्रेमाचा अनुभव येणार आहे. समजूतदारपणा आपला वाढणार आहे. त्या समजूतदारपणे काम करा, लाभ आपलाच आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र प्रतिष्ठा वाढेल, वरिष्ठ आज आपल्या कामाने समाधानी राहतील. विद्यार्थी मित्र आत्मविश्वास आज तुमचा वाढणार आहे. कोणती परीक्षा आज देणार असाल तर त्याचा निकाल आज चांगला येणार आहे. शेतकरी मित्र पाण्याशी संबंधित कामात यश मिळणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये धनलाभाचे योग आज दिसून येत आहे. आजचा मंत्र आहे ओम सोमाय नमः. शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2.
सिंहरास, आज कुछ कर गुजरणे का दिवस आहे. काहीतरी करून दाखवायचं आहे, कर्तृत्वाचा दिवस आहे. स्वभावातील कठोरता कमी करा. गृहिणींनी आज मृदू स्वभावाने काम घ्या, लाभ आपला आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र नेतृत्वात यश मिळणार आहे. कामावर नियंत्रण आज मिळणार आहे. विद्यार्थी मित्र नवीन विषयात आज आवड निर्माण होईल, ती आवड जोपासा, त्यावर काम करा. शेतकरी मित्र शेतातील निर्णय स्वतः घ्या तरच फायदा आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये पैसा थोडा अडकवू शकतो. आजची गुंतवणूक उद्याचा लाभ. आजचा मंत्र आहे ओम सूर्याय नमः. शुभ रंग केशरी आणि शुभ अंक आहे 1. कन्या रास, काय ते तुमचे भाग्य, ओहो छप्पर फाड के लाभ देणारा आजचा हा भाग्याचा दिवस आहे. आज आपण भाग्यशाली आहोत, भाग्यवान आहोत. काहीतरी भाग्याकडून आपला लाभ होतो याचा अनुभव आज घेणार आहे. गृहिणींनी घरात समतोल ठेवा. धर्मकार्य तुमच्या हातून घडणार आहे, ते घडू द्या. धर्मकार्यात रस घ्या, लाभ शांती आपलीच आहे. सासरच्या नात्यांमध्ये आज प्रेम दाखवा. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र बौद्धिक कामात प्रगती आहे. आज बुद्धीने काम करा. विद्यार्थी मित्र अभ्यासात नवीन पद्धती वापरून बघा. शेतकरी मित्र आर्थिक नियोजन आज आवश्यक आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये स्थैर्य आज वाढणार आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आजचा शुभ रंग हिरवा आणि शुभ अंक 5. तुला राशी, ये दुःख काही खतम नाही होता असं म्हणायला लावणारा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. गृहिणींनी प्रेम आणि सौंदर्य जपलं पाहिजे, वादविवाद टाळला पाहिजे. आज कामाचा ताण वाढणार आहे. जुन्या गुप्त गोष्टी आज उघड होणार आहेत. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र सहकार्यांशी समन्वय ठेवा. वाहन चालवताना दक्षता ठेवा. विद्यार्थी मित्र कलाक्षेत्रात आज यश आहे. शेतकरी मित्र फळ बाग शोभेच्या पिकात फायदा आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये आज उत्पन्न वाढणार आहे. आजचा मंत्र आहे ओम लक्ष्मी ओम महालक्ष्मी नमः. शुभ रंग गुलाबी आणि शुभ अंक 6. वृश्चिक रास, आज एक दूजे के लिए असा प्रेमाचा दिवस आहे. गृहिणींनी आज संयम ठेवा, मृदुता ठेवा, पतीवर प्रेम दाखवा. आज प्रेम वाढणार आहे, त्यातून आपल्याला आनंद आणि लाभ होणार आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र आज अडथळे येतील, पण दिवसाच्या शेवटी मात्र यश आपलंय. पार्टनर सोबत वेळ घालवा, मग तो बिझनेस पार्टनर असेल किंवा लाईफ पार्टनर असेल, त्यांना समजून घ्या आणि त्यांच्याशी सामंजस्याने प्रेमाने वागा, पुढे यश आपलंय. विद्यार्थी मित्र संशोधनात यश आहे. आज ग्रुप डिस्कशन करा, कन्सेप्ट क्लिअर होतील आणि यश मिळेल. शेतकरी मित्र पाण्याच्या व्यवस्थेवर शेतकरी मित्र, पाण्याच्या व्यवस्थेत लक्ष घाला. आर्थिक क्षेत्रामध्ये खर्चावर मर्यादा ठेवावी लागणार आहे. आजचा मंत्र आहे ओम नमः शिवाय. आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 9. धनुरास, कटकटीचा, मेहनतीचा आणि कडू घोट पिण्याचा असा हा आजचा कष्टदायक दिवस दिसतोय. गृहिणींसाठी घरामध्ये आनंद राहील. कशातून? देवपूजा करण्यातून, देवाची भक्ती करण्यातून. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, सकाळ फ्रेश असेल पण दुपारनंतर मात्र कटकटी राहतील. परदेशी संपर्कातून फायदा होऊ शकतो. विद्यार्थी मित्र, उच्च शिक्षणासाठी आजचा शुभ दिवस आहे. शेतकरी मित्र, नवीन पिकांचा विचार करा, कामाला लागा. आर्थिक क्षेत्रामध्ये आर्थिक लाभ वाढेल. आजचा मंत्र आहे ओम बृहस्पतये नमः. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 3 आहे. मकर रास, मन उधान वाऱ्याचे असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी थकवा जाणवणार आहे, विश्रांती घ्या. आजच्या दिवशी छंद जोपासा, त्यातून आनंदही मिळेल. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, काही विलंब होऊ शकतो, तो विलंब सहन करण्यासाठी संयम वाढवा. प्रिय व्यक्तीसोबत आज वेळ घालवा. विद्यार्थी मित्र, ध्येयावर लक्ष केंद्रित करा. शेतकरी मित्र, कर्जापासून सावध राहा. आर्थिक क्षेत्रात बचत करा. आजचा मंत्र आहे ओम शनैश्चराय नमः. शुभ रंग निळा आणि शुभ अंक 8. कुंभरास, मायेच्या हळव्या सुखाचा आजचा दिवस आहे. आज गृहसौख्य मिळणार आहे. आज वाहनाचं सुख मिळणार आहे. एखादं नवीन वाहन सुद्धा खरेदी होऊ शकतं. गृहिणींसाठी घरात आज प्रसन्नता राहणार आहे. घर सजवण्याकडे तुम्ही लक्ष देऊ शकता. आईकडून काहीतरी शुभ संकेत येणार आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, मित्रांकडून सहकार्य मिळणार आहे. आज दिवसभर सुख शांतीत जाणार आहे. विद्यार्थी मित्र, समूह अभ्यासात फायदा आहे. शेतकरी मित्र, मेहनतीचे फळ आज मिळणार आहे. आर्थिक उत्पन्न आज वाढणार आहे. आणि मंत्र आहे ओम नमो नारायणाय. शुभ रंग निळा आणि शुभ अंक 7. मीनरास, झेंडा ऊंचा रहे हमारा असं सांगणारा आजचा हा दिवस आहे. गृहिणींसाठी भावना जपून बोला. आज आपल्या भावाकडून सहकार्य मिळणार आहे. भावाशीही आपण सहकार्याने वागा. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, जबाबदाऱ्या वाढतील. कर्तृत्व सिद्ध करण्याचा आजचा हा दिवस आहे. जबाबदाऱ्या खांद्यावर पेलण्याची शक्ती तुम्हाला निर्माण करावी लागेल. विद्यार्थी मित्र, गुरुजनांचा सल्ला आज लाभदायक ठरणार आहे. प्रिय व्यक्तींच्या संपर्कात आज आपण राहणार आहात. शेतकरी मित्र, नवीन पद्धत वापरून फायदा मिळणार आहे. आर्थिक क्षेत्रात स्थैर्य व यश मिळणार आहे. आजचा मंत्र आहे ओम विष्णवे नमः. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 3.
नमस्कार. घराचे घरपण आजचे वास्तुशास्त्र या सदरात आज वास्तुशास्त्राची एक टीप. मुख्य दरवाजासमोर आरसा कधीही लावू नका, कारण मुख्य दरवाजातून घरात येणारी सकारात्मक ऊर्जा म्हणजेच प्राणशक्ती आरशात परावर्तित होऊन परत बाहेर जाते. त्यामुळे घरातील शांतता, समृद्धी आणि सकारात्मकता कमी होते. नमस्कार. आजचा कानमंत्र: विश्वास ठेवा, देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. संपूर्ण जगताचा चालक, सगळ्या जगाचा बॅलन्स तो संपूर्ण जगताचा चालक संपूर्ण जगाचा बॅलन्स तो सांभाळत आहे. जीवनात काही प्रसंग असे येतात जेव्हा आपल्याला वाटतं की का मीच, हे माझ्याच बाबतीत का घडतंय, कधी संपेल ही परीक्षा, देव ऐकतोय का? पण लक्षात ठेवा, देव नेहमीच योग्य वेळ निवडतो. तो उशीर करतो मान्य आहे, कारण आपली तयारी अजून पूर्ण झालेली नसते. तो आपल्याला बळ, अनुभव आणि धैर्य देतो, जेणेकरून आपण योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचू शकू. जेव्हा देव शांत असतो ना, तेव्हा तो आपल्यासाठी काहीतरी मोठी तयारी करत असतो. आजची कृती, Daily Practice. आरशात बघून एकदा म्हणा, मी संयमी आहे, मला विश्वास आहे की देव माझं सर्वोत्तम मला देणारच आहे. दिवसात कोणताही ताण आला तरी खोल श्वास घ्या आणि मनात कानमंत्र पुन्हा म्हणा. रात्री झोपण्यापूर्वी देवाचे आभार माना. धन्यवाद प्रभू, आज जे दिलं त्याबद्दल धन्यवाद, आज मी शांत आहे. याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. मनात शांती, संयम आणि आत्मविश्वास निर्माण होणार आहे. परिस्थिती बदलण्याआधी तुम्हीच अधिक मजबूत बनणार आहे. रामकृष्ण हरी.